पश्चिम बंगालमधून एक हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. एका व्यक्तीनं आपल्या मेहुणीची हत्या केली. हत्यानंतर त्याने मेहुणीचे धडावेगळं केलेलं शिर आणि तलवार हातात घेऊन गावात फेरफटका मारला. बिमल मंडल असं या आरोपीचं नाव आहे. बिमल मंडल या व्यक्तीनं आपल्या मेहुणीची हत्या करून तिचा शिरच्छेद केला. एवढेच नाही तर त्यानंतर एका हातात मेहुणीचे कापलेले मुंडके आणि दुसऱ्या हातात धारदार शस्त्र घेऊन तो गावभर फिरत होता. हे भयंकर दृश्य पाहून सर्वजण घाबरून गेलेले. या हत्येमुळं संपूर्ण परिसरात घबराट पसरली. स्थानिक लोकांच्या मते यावेळी आरोपी विमल मंडलच्या चेहऱ्यावर कोणतंही भाव नव्हतं. त्याने शांतपणे आणि सहजतेने हे घृणास्पद आणि भयानक कृत्य केलं. काही लोकांनी पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलीस चौकशीत त्याने आपला गुन्हा कबूल केलाय. पोलिसांनी कापलेले डोके आणि हत्येसाठी वापरलेलं शस्त्र ताब्यात घेतलं. अटक केल्यानंतर आरोपी विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि आरोपीच्या मानसिक आरोग्य अहवालाच्या आधारे पुढील कारवाई केली जाईल असं पोलिसांचं म्हणणं आहे.